नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो निवळी या गावी. निवळी या ठिकाणी शेतकऱ्यांनी इन्व्हेज एक्क्याऐंशी हरभरा त्याच्या शेतामध्ये पेरलेला आहे. प्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. राजेश्वर पंडितराव खिस्ते, राहणार निवडी,
बरं, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
जिल्हा परभणी.
आपण इन्व्हेज एक्क्याऐंशीचे किती बॅग पेरलेले आहेत?
आपण वीस वीस किलोच्या पाच बॅग पेरलेल्या आहे.
बरं, क्षेत्र किती आहे पूर्ण?
हे क्षेत्र हे तीन एकर,
तीन एकर क्षेत्रामध्ये शंभर किलो हरभरा जवळपास पेरलेला आहे, एकरी तीस किलो प्रमाणात.
एकरी तीस किलोच्या.
बघू शकता सद्यस्थितीमध्ये हरभऱ्याला घाट्याची संख्या कशी आहे हे आपण पाहणार आहोत. यांचा या अगोदरही आपण व्हिडिओ काढला होता आणि तो टाकला होता मी एकट्यानेच. सद्यस्थितीमध्ये तुम्हाला हरभऱ्याची स्थिती पाहून काय वाटत आहे?
अ, हरभऱ्याची स्थिती पाहून म्हणजे हरभरा हे इन्व्हेजचं वाहन चांगलं आहे.
बर
म्हणजे अ, ज्या की ब्याण्णव अठरापेक्षा चांगलं वाहन आहे.
बर.
कारण की अगोदर मला थोडं वाटू लागलं, म्हणजे कधी मी पेरलं नव्हतं, काही नाही, माहिती नव्हती, त्याच्यामुळं थोडं वाटू लागलं.
हां. हं.
नंतर आता पाहिल्याच्या नंतर घाटे फुलाची संख्या चांगली आहे पहिल्यापेक्षा. आणि याला मला तर वाटतंय बा पहिल्यापेक्षा उतार तर मला वाटतं जास्त येणार.
बर.
पहिलं हरभरं एवढं आपली वाढ बी झाली नव्हती.
बर.
गेली वर्षी तीन तीन वर्षाखाली हरभरं झालं होतं पा, त्या वर्षापासून हरभरं वाढ झाली नव्हती.
बर.
या वर्षी वाढलं हरभरं.
आता काही हरभऱ्याला कसं असतं, एवढी वाढ झाली म्हणजे ते बावरला असं म्हणतात, पण हे त्या टाईपमध्ये तसं काय वाटलं तुम्हाला?
हो. नाही नाही, काहीच नाही, काहीच विषय नाही. अगोदर आम्हाला वाटू लागलं, पण नंतर ज्या वेळेस समजा घाटे धरले ना, त्यावेळेस आम्हाला लक्षात आले की बाबा हे वाहन चांगलं आहे.
हां हां. हम्म. एच
नाही तर अगोदर घाबरले आम्ही होऊ लागलो, वाटू लागलं बाबा वाढ खूप झाली याची, याला काही लागतंय का नाही, फुलं दिसा दिसणं गेले जास्त.
हो हो.
नंतर ज्या वेळेस समजा दोन महिन्याच्या नंतर फुलाची संख्या याची वाढली, घाट्याची संख्या, फुलाची संख्या. आता याला तीन महिन्याजवळजवळ झालीच समजा. आता याला एकवीस तारखेला तीन महिने होते कंप्लीट.
बरं, एक चार पाच दिवसामध्ये तीन महिन्याचा कालावधी पूर्ण होते.
चार पाच दिवसामध्ये कालावधी पूर्ण होतो
सद्यस्थितीमध्ये प्लॉटची स्थिती ही समजा पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे असं आपल्याला म्हणता येईल.
प्लॉट. हो.
सद्यस्थितीमध्ये घाटे वगैरे बघू शकता शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये कसे आहेत. आणि याला जर ब्रँचेस पाहिल्या तर नंबर एक ब्रँचेस आहेत.
घाटे फुल
घाट्याची संख्या आपण बघू शकता. सद्यस्थितीमध्ये घाट लागलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी या घाट्याला एका घाट्यामध्ये किती सोले येतं आपण शेतकऱ्याच्या हातामध्येच घाटे देऊया आणि किती सोले ते बघण्याचं सांगूया त्यांना.
दोन.
एका घाट्यामध्ये सरासरी त्यांनी फिरून पण पाहिलं असेल, फिरून पण त्यांनी पाहिलं असेल. सद्यस्थितीमध्ये तुम्ही आता सरनं प्लॉट पाहिलाय तर घाटे यामध्ये सोल्याची संख्या किती वाटते तुम्हाला?
सोल्याची दोन एक एखाद्या याच्यामध्ये तीन तीन आहे.
काही घाट्यामध्ये तीन सोले आहेत, काही घाट्यामध्ये दोन सोले आहेत.
तीन सोले, दोन सोले आहेत.
बर. आणि दाण्याची साईज कशी वाटेल?
दाण्याची साईज ठोकर आहे, कारण की एवढी ठोकर दाण्याची साईज नाहीच.
बर.
कारण की ही साईज काबली काबलीची या दाण्यासारखी ठोकर साईज असते, बरोबरी करायला आहे.
इतर हरभरे काबलीच्या दाण्याच्या बरोबरी करायला. बर
ज्या की बा ब्याण्णवचं एवढं ठोकर नसतंच.
बरं. मग ठोकर साईज याचा अर्थ तुमच्या उत्पन्नाचं प्रमाण नक्कीच वाढेल असं आपल्याला म्हणता येईल.
पण वाढणार, शंभर टक्के वाढणार.
बरं, ठीक. बरं, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का? काय वाटतं हरभरा पाहून?
समाधानी आहेत, हरभरा पाहून समाधानी आहेत.
बरं. इतर इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल हरभरा पाहून?
कारण की शेतकऱ्यांना उजूक हे वाहनच माहीत नाही.
हो.
कारण की आजवर काही काही पाहणारे शेतकरी काय म्हणजे कशाला पेरलं, याची वाढ खूप झाली, याला काय लागतंय का नाही, म्हणजे ते पहिली बारी आपण पेरल्यामुळं आपण बी थोडं जरासं हे झाल्यासारखं वाटलं होतं.
हं. हो. हो. हं,
पण आता ती हे झाल्याच्या नंतर बरंच आता हे पाहिल्याच्या नंतर पुन्हा तेवढं लक्षात येणार आता सगळ्याच्याच काय वाहन कसं पेरावं कसं नाही.
बरं.
याला जर चांगला जर उतार आला तर आपल्या निवळीमध्ये म्हणजे हे आपलं सोयाबीन सगळं बियालाच जाणार.
हं. बरं.
बाकी इकडं मार्केटमध्ये न्यायचं काम पडणार नाही हरभरा.
हरभरा. बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. यानंतर आपल्याला काय उत्तर येईल काय नाही आपण ते पण इतर शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा धन्यवाद आपले.